बाळकृष्ण नंदा घरी. हो, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. अशा प्रकारचा भगवान कृष्ण परमात्मा आणि बालावस्थेमध्ये त्याचं कर्म करतोय. ते कर्म करत असताना काय वर्णन केलं तर रांगत रंगणी चोळीतो लोणी आणि धावोनी धरती गवळणी. ऐका, अशा त्या गोकुळ नगरीमध्ये ज्या गोपिका होत्या त्यांचे वर्ग होते तीन. संतांनी वर्णन केलेलं आहे, कोणी सुना कोणी लेकी कोणी एकी स्वतंत्र. काही सुना होत्या, काही मुली होत्या, काही सासवा होत्या. सर्व वर्णन तुम्ही ऐकलेलं आहे. आता सून म्हणजे कर्म, उपासना म्हणजे मुलगी आणि ज्ञान म्हणजे सासू. ज्ञानाचा अधिकारी स्वतंत्र, उपासनेचा अधिकारी स्वतंत्र परतंत्र आणि कर्माचा अधिकारी पूर्णपणे परतंत्र. या तिघही वर्गांच्या आवडीचा विषय होता भगवान कृष्ण. ऐका, आणि या तिघांचं जे कर्म होतं ते दही दुभत्यांचं. त्या गोपिका सकाळच्या ब्रह्ममुहूर्तात उठायच्या आणि उठल्याच्या नंतर आपल्या दह्याचं मंथन करायच्या. त्याचं गोड वर्णन संतांनी केलं. हरी प्रातःकाळी प्रहरा रात्री,
प्रातःकाळी प्रहरा रात्री,
प्रातःकाळी प्रहरा रात्री,
प्रातःकाळी प्रहरा रात्री,
उठल्या गवळणी बाळा,
उठल्या गवळणी बाळा,
उधळण मांडियले घरोघरी सकळा.
उजळण मांडियले घरोघरी सकळा.
नित्यानंदे परमानंदे
नित्यानंदे परमानंदे
गाती गोपाळा.
गाती गोपाळा.
सतरा परी दिसते तैशा मदन सावळा. घुम घुम करते घुम घुम करते गे रे घुमते, घुम घुम करते घुम घुम करते गे रे घुमते.
घुम घुम करते घुम घुम करते गे रे घुमते, घुम घुम करते घुम घुम करते गे रे घुमते.
गवळणी छंदे छंदे डोलती.
आनंदल्या गवळणी छंदे छंदे डोलते.
आनंदल्या गवळणी छंदे छंदे डोलती.
आनंदल्या गवळणी छंदे छंदे डोलते.
घुम घुम करते घुम घुम करते रे घुमाते. घुम घुम करते घुम घुम करते रे घुमाते.
घुम घुम करते घुम घुम करते रे घुमते. घुम घुम करते घुम घुम करते रे घुमते.
अशा प्रकारच्या दुधाण्या वगैरे आपल्या तयार केल्याच्या नंतर त्या मथुरेच्या बाजारात जाऊन विकत असत. आता हा भगवान कृष्ण परमात्मा जो आहे तो त्या गोपिकांच्या घरी जातो, दही दूध तूप लोणी खातो, चोऱ्या करतो, खोड्या करतो. ऐका, मग अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाल्याच्या नंतर भगवान कृष्ण परमात्म्याने एके दिवशी आपल्या गोपाळांना बोलवलं आणि त्याने सांगितलं की गोपाल हो, आपल्याला भलं मोठं कार्य करायचं आहे. म्हणलं कोणतं देवा? म्हणले त्या कंसाचा नाश करायचा आहे. कंसाचा नाश अशक्य आहे. अरे म्हणजे अशक्य काहीच नसतं, दुष्टाचा नाश करायला काय अशक्य आहे? फक्त तुम्ही एकत्र पाहिजे. या कीर्तनामध्ये संघटनेला महत्व आहे. सज्जन समाज जेव्हा एकत्र आला तरच दुष्टाचा नाश होऊ शकतो. सज्जन माणसं एकत्र येत नाही, लक्षात ठेवा. चांगले माणसं एकत्र येत नाही. वांगल्यांची मेजॉरिटी लवकर होते आणि त्याचा परिणाम आहे तो. तुम्ही संघटित व्हा, म्हणे आपल्या ताकद नाही, म्हणे दही खा, दूध खा, तूप खा, लोणी खा, हा तुमच्या ताकद राहील. म्हणजे तेव्हा कुठे खायचं? म्हणजे तुमच्या घरी खा. म्हणे आमच्या मातोश्री देणार नाही. म्हणजे तुमची तयारी आहे का? आता मला सांगा, आता विषयाला आपला इथला म्हणून सांगतो. आता इथे आपल्याला भलते बाहेरचे कुठले आपले टाळकरी बोलावं लागले का? बोलावं लागलं जास्त? बरं, हे प्रेमानं आलेले आहे, ठीक आहे, दोन तीन जण हे प्रेमानं आले बिचारे, पण ते काही बाहेर कलाकार आणले का आपण? नाही, कलाकार आणले का आपण असे फार की ज्यांचा आट काढता काढताच तुम्ही खलास होता सप्ताह? कीर्तनकाराचा आट कमी आहे.
आणि आपल्या परंपरेला हे मान्य नव्हतं. आपली परंपरा अशी होती की चार असतील, जसे असतील तसे असतील, ज्ञानोबा तुकाराम म्हणले की झाली दिंडी. आपली परंपरा अशी होती पूर्वीपासूनही. जे आले ते निघाले की या दिंडीत आले की सर्व काही व्हायचं. आज तुम्ही आपण त्याला बऱ्याच भागामध्ये विकृत स्वरूप दिल्याचा परिणाम असा झाला की आपल्याकडनं आपले उपक्रम होत नाही आहे. आज मला आनंद या गोष्टीचा आहे, फक्त आता एकच दुःख आहे थोडंसं. आता तुम्ही इथे जसे उभे आहे तसे हाक मारले तर दुसरीकडे तुम्ही आले पाहिजे. आणि असं ज्या वेळेला काही लोक करायला सुरुवात करतील त्यावेळेला आपले उपक्रम फार मोठे होते. थोडी वेळ दिली पाहिजे. आपल्या क्षमता आहे, तुमच्या ताकद आहे, तुमचा गुण आहे. लक्षात ठेवा मी काय काय बोलतो. मग आपल्या कलागुणांना जर वाव कुठे व्यासपीठावर मिळत असेल तर आपण थोडा वेळ तरी बरं. आता हे सर्व मंडळी आपले गृहस्थाश्रमी त्यामधले वानप्रस्थात गेलेली आहे, मग थोडासा वेळ द्यायला काही हरकत आहे का? थोडा द्या. म्हणजे मला आनंद या गोष्टीचा आहे की आज आपल्याजवळ कोणी नसलं तरी आपली आपण करा सोडवण ही अवस्था झाली. नाही एवढी माणसं गोळा करताना किती कष्ट होतात ते तुम्हालाच माहिती आहे. म्हणून ही सद्गुरूची कृपा आहे. थोडक्यात सांगतो चला. मग धष्टपुष्ट वादही खातो. म्हणजे मी काय बोलत होतो, तुमची तयारी आहे का? म्हणे हो महाराज. मग तुमची तयारी असेल तर चला या माझ्या मागे. आजच काय आहे, दररोज हीच मेजवानी भेटेल. याल तर यावे लागेल अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोट भरी आणि पुढे म्हणाल तो वरी. देवा कुठे देणार? खाणाऱ्यांना फक्त खाण्याचा विचार करायचा. मी मागच्या प्रवचनातही बोललो, कसं मिळवायचं, कसं आणायचं, कसं बनवायचं हे तळमळ करणारे वेगळे असतात. तर गुरुजीचे तळमळ करतात वेगळी वेगळी, ते वेगळी आहे. आपलं काय घेणं नाही, आपलं काम काय आहे, खिचडी बनली ना, कशी मागितली, कोणाला सांगितलं, काय केलं, पुढचा भाग असतो तो. म्हणून खाणाऱ्यांना तेवढंच पाहिजे. याला तर याले लागेल अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी आणि पुढे म्हणाल तो वरी. हळूहळू चला. अशा पद्धतीने आता गोपाळांना घेतलं, गोपिकांच्या घरी गेले, दही दूध तूप लोणी खाऊ लागले. काय करायचं भगवान परमात्मा, एक दोन प्रमाण म्हणू आपण. हरी गवळ्या घरी जातो हा दही दूध खातो, गवळ्या घरी जातो हा दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो हा दही दूध खातो, गवळ्या घरी जातो हा दही दूध
करे दह्या दुधाचा रबडा,
करे दया दुधाचा रबडा.
असा कसा देवाचा देव छकडा, असा कसा देवाचा देव छकडा.
असा कसा देवाचा देव लंगडा, असा कसा देवाचा देव लंगडा.
हो, आपण आपल्या संप्रदायाला बांधलेलो आहे. तुम्हाला असं जे वाटतं ना चालीचं, हे बांधलेलं आहे आपण संप्रदाय. आपल्या संप्रदायाला ज्या चाली चालतात ना ते आपण म्हटलं पाहिजे. आता हे चाल अशी म्हटली तर आनंद आहे. असा कसा देवाचा देव छकडा. आता तुम्ही म्हणाल महाराज हे काही लोकांना आवडत नाही, असं आवडतं का लोकांना? नाही. मग लोकांना कसं आवडतं आम्हाला तेही माहिती आहे, पण लोकांना आवडेल ते आपल्या गुरुने सांगितलं नाही म्हणून आम्ही बोलणार नाही. पण कसं आवडतं ते म्हणून दाखवतो तुम्हाला, सांगायला काही हरकत नाही की कसं आवडतं. हेच प्रमाण आता असंही आहे म्हणता येईल आपल्याला. अरे गवळ्या घरी जातो हा दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो हा दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो हा दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो हा दही दूध खातो.
करे दह्या दुधाचा रबडा,
करी दया दुधाचा रबडा,
करे दह्या दुधाचा रबडा.
करी दया दुधाचा रबडा.
असा कसा देवाचा देव छकडा बाई, असा कसा देव छकडा,
असा कसा देवाचा देव लंगडा, देव देवाचा देव लंगडा.
असा कसा देवाचा देव छकडा, देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव लंगडा, देव एका पायाने लंगडा.
हे मी तुम्हाला म्हणून दाखवलं फक्त. मग असं सुरू झालं की घरातले झोपलेले उठून येतात ते आणि सर्व गोंधळ करायला लागतात. कारण मी जे बोलतोय याचं प्रसारण सुरू आहे, पण तरी धाडस करून का बोलतोय तर हे ठीक आहे, हे जगाला आवडत असेल पण हे देवाला नाही आवडत.
मग देवाला आवडणार पाहिजे ना. आपल्या गुरुंनी आपल्याला देवाला आवडणारं सांगितलं, म्हणून काही बंधन आहे, ती बंधन आपण पाळली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि सुंदर वारकरी तालामध्ये वारकरी ठेक्यातल्या चाली आपल्याला आल्या पाहिजे. त्याच्यासाठी मार्गदर्शन घ्या, त्याच्यासाठी आपल्या गुरूंच्या ठिकाण आहे त्या ठिकाणी आपलं जा. आपल्या भगवान कुंडलेश्वराच्या ठिकाणी प्रशिक्षण असतं तिथे जा. आईसाहेब मुक्ताईच्या संस्थांच्या ठिकाणी प्रशिक्षण असतं तिथे जा. 2 दिवस 4 दिवस आपण थांबा, एकादशीच्या दिवशी तरी थांबा. त्या दिवशी काय आपल्याला मनात असेल विचार तो विचारा, त्या चाली आपल्याला मिळतील, ऐकायला मिळतील. ऐका, अशा गोड चिंतनाचा भाग आहे. चला तर गवळ्या घरी जातो, दही दूध खातो, करी दया दुधाचा रबडा, अशा प्रकारे. आणि तो भगवान कृष्ण परमात्मा त्या गोपिकांच्या घरी जायचा, दही दूध खायचा. नुसता दही दूध खायचा नाही तर चोऱ्या करायचा, चोऱ्या करायचा नाही तर खोड्याही करायचा. ऐका, चोऱ्या आणि खोड्या. आता खोड्या वाढल्या, काय खोड्या वाढल्या तर ऐका, प्रसंग असा आहे की या भगवान कृष्ण परमात्मा गोपिकांच्या घरी यायचा, दही दूध तूप लोणी खायचा, त्यांच्या दुधाने फोडायचा, त्यांच्या दुधाने पालथ्या घालायचा, वरच्यावर या दुधाने तो लोणी चोरायचा, खाऊन घ्यायचा, इतर सवंगड्यांनाही द्यायचा. असे प्रकार वाढल्याच्यानंतर सकाळच्या मुहूर्तावर एक गोपिका, सर्व गोपिका उठल्या आणि उठल्याच्या नंतर त्या गोपिका पाहू लागल्या तर त्यांना जो दिसलेला जो प्रकार आहे त्याचं वर्णन अभंगाच्या पहिल्या.
पाहती गवळणी, पाहती गवळणी, पाहते गवळणी, पाहते गवळणी, पाहते गवळणी, पाहते गवळणी, पाहते गवळणी, पाहते गवळणी. तव श्रीपाल के दुलारे, तव श्रीपाल के दुलारे, तव श्रीपाल के दुलारे, भरती नंदाचे अपोरे, भरती नंदाचे अपोरे, आ भरती नंदाचे अपोरे, भरती नंदाचे अपोरे.